की आमचा कार्यकाल 22 फेब्रुवारीला समाप्त होत आहे. त्यामुळं एवढी मोठी गंभीर समस्या असून 13मधला 12 सदस्य कुठे गायब आहेत आजपर्यंत मला पण दिसलेले नाहीत. लोकांना त्रास द्यायचा हेतूच नाही आमचा. लोकांचं काम कसं होईल हेच आम्हाला करायचं होतं. पण लोकच जर म्हणत असतील की आम्हाला इथं काही नको आहे, पाणी रस्त्यावर गेलं तर चालेल, आम्हाला त्याशी काही घेणं देणं नाही, पण इथं काय करू नका, त्यामुळं आम्ही हे सगळं काम सगळं बंद केलेलं आहे. नमस्कार, मी विकास करांडे, बनवडी ग्रामपंचायत उपसरपंच बनवडी. ड्रेनेजचं सांडपाणी जे रस्त्यावर येत होतं ते पूर्णपणे बंद केलं. परंतु काल रात्री परत असं झालं की जो शेतकरी आहे स्थानिक, त्यांना तिथं काहीतरी अपार्टमेंट गाळं वगैरे काहीतरी बांधायचं असल्यामुळे त्यांनी परत पाणी ते अडवलं. कारण त्यांचं गेले 10-15 वर्ष झालं त्यांच्या शेतीचं नुकसान होतं आहे का एक 100% होतं आहे. म्हणून आपण पर्याय व्यवस्था म्हणून त्यांना फुल नाही फुलाची पाकळी म्हणून ग्रामपंचायतीमार्फत काय नाही थोडंफार देणं घेणं करत होतो. की आम्ही 5 वर्षापूर्वी सत्तेत आलो. सत्तेत आल्यानंतर आमच्या 10 मेंबर आणि अपोजिट पार्टीच्या 3 मेंबर अशी 13 जणांची आमची बॉडी आहे. आल्यानंतर आम्ही सगळे 10च्या 10 जण एकत्र बसलो. एकत्र बसल्यानंतर त्या शेतकऱ्यांना बोलवून घेतलं की बाबा असं तसं तुम्ही तुमचं शेत पडूनच आहे, त्या बदल्यात आम्ही तुम्हाला काहीतरी तुमची शेतीचं नुकसान होऊ नये म्हणून थोडंफार तुम्हाला रक्कम आम्ही महिन्याकाठी देतो. मग ते शेतकऱ्यांनी मान्य केलं. मान्य केलं मग ती 4-5 वर्ष पाणी आपलं जात होतं, त्यांच्या शेतातच जात होतं. ओरडाओरड होत होती, पण त्या शेतकऱ्यांनी सगळं आमच्या म्हणजे सगळ्या ग्रामपंचायतीकडे बघून सगळं जुळवून घेतलेलं होतं. कारण त्या शेतकऱ्यांनी त्याचं नुकसान होतं आहे म्हणून त्यानं पाणी बिल भरलेलं नव्हतं. तो काय म्हणत होता की माझ्या इथून पाणी बंद करा तुम्ही, मी तुमची जी काही रक्कम असेल ती बनतो, माझ्या शेतात काय पीक येत नाही त्या पाण्यामुळं, मग तुमचं जर पैसे भरायचे असतील तर माझं हे पाणी बंद करा. त्यामुळे ते त्यांनी पैसे भरलं नव्हतं. पैसे कोणी खाल्लेले नाहीत, काय नाहीत, काय नाहीत. ह्या गोष्टीमुळं परत त्यांची नाहक बदनामी झाली की बाबा सरपंचानं पैसे खाल्ले, घेतले नसताना जर बदनामी झाली, त्यामुळं त्यांनी तो निर्णय घेतला आहे पाणी बंद करायचा. आणि पर्याय व्यवस्था म्हणून बनवडी ग्रामपंचायत ही 4 गुंठ ओपन पेस आहे 4, तर तिथं मी पर्याय व्यवस्था म्हणून एक विहीर काढणार होती. हा जो एरिया आहे सगळा टोटल बाजूचा, इकडचं सगळं जे सांडपाण्याची व्यवस्था आहे ते मी इथं आणून सोडणार होतो. इथून हे विहीर पॅक करून तिथं पाईपलाईन करून जे बनवडी फाट्यावरती जे गटरची पाईप आहे ड्रेनेजची, तिथं आम्ही नेऊन जॉईन करणार होतो. असं माझं चाललेलं होतं. मी JCB 4-5 tractor इथंच रात्रीपासून काम चालू केलं होतं. आज सकाळी जेव्हा काम मी चालू केलं तेव्हा इथले स्थानिक लोक इथं आले मग आमच्याजवळ. मी होतो, आमचे ग्रामपंचायतीचे मुख्य जे असतात लाटे अण्णा, अण्णासाहेब हे होते, कृष्ण कारंडे, सोमनाथ सावंत, आम्ही सगळे येत होतो. ती लोक स्थानिक आले इथं आणि आम्हाला म्हटले की ही आम्हाला, आम्ही इथं कायमचं रहिवासी आहे आणि आम्हाला काय हा त्रास सहन होणार नाही. आमच्या घराशेजारी सगळं मच्छर बिच्छर सगळे नको ती रोगराई येणार आहे, त्यामुळे इथं तुम्ही काय करू नका. आणि हा बिल्डरांनी ओपन स्पेस ग्रामपंचायतीकडे वर्ग केला नसल्यामुळं आम्हाला इथं काय करता येणार नाही. त्यामुळं आम्ही हे लोकांना त्रास द्यायचा हेतूच नाही आमचा. लोकांचं काम कसं होईल हेच आम्हाला करायचं होतं. पण लोकच जर म्हणत असतील की आम्हाला इथं काही नको आहे, पाणी रस्त्यावर गेलं तर चालेल, आम्हाला त्याशी काही घेणं देणं नाही, पण इथं काय करू नका. त्यामुळं आम्ही हे सगळं काम सगळं बंद केलेलं आहे आत्ता.